राजसेवमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवातितारकं परं नीलकण्ठमिस्थितातदायकं त्रिलोचनं कालकालबम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रम प्रभुविचितताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्ससीत समस्तलोकविग्रहं विन्निकन्नमोहेम किङ्किनलि सत्कर्ति काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकमिव स्वर्णवर्णशेषपाशशोभिदागमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यं नित्यमिष्टदैवतरं जरं मृत्युदर्पनाशनं करालदष्टमोचनं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश संतती दुष्टिपात नष्ट पापजालमुग्न शासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकान्धरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकमिव नित्यमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पती काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रायन्ति कालभैरवं सरितजमैति श्रीमद शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णम्.
आपण खंडेरायाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आताच तुम्ही ऐकलं दाजींनी काळभैरव अष्टक वगैरे म्हटलं, तर येथील वातावरण खूप छान आहे. आमचं हे भैरवनाथ मंदिर आहे आणि आपण जसं म्हणतो ना प्रति जेजुरी, तसं हे मंदिर आहे प्रति जेजुरी. तर आम्ही इथे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तसेच आता आपण कुठेही जाणार आहोत भीमाशंकरचं दर्शन घ्यायला, तर तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये निश्चित दिसेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओमध्ये काही येईल, पुढच्या व्हिडिओमध्ये काही येईल. आपण वनभोजनाचा सुद्धा आनंद घेणार आहोत. हे सर्व तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्ही म्हणता ना की फक्त देवधर्म करून चालत नाही, मलाही मान्य आहे देवधर्म करून चालत नाही, पण त्याबरोबर कर्मही करावी लागतात. पण कर्माबरोबर जर तुम्हाला भक्तीची आणि देवांची जर साथ जर भेटली तरच तुमचे जे काही मार्ग आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहेत, जो काट्याचा रस्ता आहे तो दूर होऊन तुम्हाला व्यवस्थित असा सुफल संपन्न लाईफ तुमचं होण्यासाठी मदत होते. म्हणून आपल्याला देवाधर्माचंही तितकंच केलं पाहिजे, देवाधर्मालाही आपल्याला तितकाच वेळ दिला पाहिजे. का हो दाजी, खरं आहे ना?
आपण आता इथं शिंदेवाडीच्या खंडोबा देवस्थानाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या देवस्थानाला आता इतकी प्रगती झालेली आहे देवस्थानाची. पहिल्यांदा छोटं मंदिर होतं, आता बघा सभागृह झालं आहे. त्यानंतर लहान मुलांच्यासाठी इथं खूप त्यांना खेळण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर पाण्याची सुद्धा सोय केली आहे, थंड पाण्याचं इथे सोय केलेली आहे. वरती देवीचं मंदिर आहे इथे. म्हणजे इथे आता खूप प्रगती झाली आणि इथं लोक आता येतात, निवांत बसतात, देवाच्या सावलीला येऊन बसतात, आश्रय घेतात. तर हे खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तरी आपण या सर्वांनी या ठिकाणी हे किती घोडेगावपासून मला वाटते थोड्याच अंतरावर आहे, 3-4 किलोमीटर किंवा 5-1 किलोमीटरवर अंतरावर आहे.
3-4 किलोमीटरवरती असेल कदाचित.
परंतु खंडेरायाचं हे जागृत देवस्थान आहे. इथं जे काही लोक भक्त मनापासून मागतात ते खंडेराया पूर्ण करतो. म्हाळसादेवी माता आहे, त्यानंतर बानुदेवी माता आहे, ज्या म्हणजे हे जागृत देवस्थान आहे. आणि इथं लोक
तसेच इथे हे जे मंदिर आहे ना, एक कमला देवीचं मंदिर आहे. ती ही देवी जी आहे ना खूप म्हणजे नाही का तत्वाची म्हणतात, सत्वाची देवी आहे. आपण जी काही इच्छा बोलतो तीही इथे येऊन पूर्ण होते. आम्हाला अनुभूती आलेली आहे आणि खरं आहे. आणि हे पहा इकडं हे जे आहे ना, हे इकडं डिंबा धरण वगैरे, शिनोली वगैरे असली गावं आहेत इकडं.
गोड नदी, इथं गोड नदी वाहती आहे.
हां हां, ही नदी जी आहे घोड नदी आहे ना.
इथं गोड नदीला गोड नदीला कंटिन्यू पाणी असतं, सातत्याने पाणी असतं आणि हिचं पाणी शुद्ध आहे, कारण हिचा उगमच भीमाशंकर पट्ट्यातून झालेला आहे. आणि इकडं कसं आहे, कारखाने वगैरे काही नसल्यामुळे हे पाणी शुद्ध आहे. तरी म्हणजे आणि हे पाणी शिरूर तालुक्याला बागायत करते. म्हणजे या नदीचं पावित्र्य बघा कुठं आहे, तिचा उगम इथं आहे आणि पुढं पुढं जात जाऊन ती शिरूर तालुक्यापर्यंत लोकांना सुखी समाधानी आणि समृद्ध तिने बनवलेलं आहे.
हां ना.
ह्या नदीचा दिवसेंदिवस पावित्र्य किती वाढत चाललेलं आहे आणि ते पावित्र्य तिने म्हणजे तिच्यामुळं कितीतरी लोक आज, कितीतरी जीव आज सुखी समाधानी झाले आहेत. हे म्हणजे नक्की सांगण्याची बाब आहे.
आणि पहा डोंगरदऱ्यांचा आमचा परिसर आहे, आमचं गाव इकडचंच आहे. आणि पाहू शकता वातावरण वगैरे इकडचं खूप छान आहे. अगदी सह्याद्रीच्या नाही का, सह्याद्रीच्या पोटामध्ये वसलेली आमची गावं आहेत. आणि तुम्हाला असे व्हिडिओ जरी पाहायला आवडत असेल तर तसंही सांगा, हो की नाही हो. आपण तसे पण ब्लॉग बनवण्याचा नक्की प्रयत्न करत जाऊ.
प्रयत्न
तुमच्यापर्यंत आपण तसे ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करू. स्वामींचं आपण तर सांगतच आहोत, पण स्वामींप्रमाणेच तुम्हाला असेही काही व्हिडिओ जर पाहायला तुमच्या ताईचे, दाजीचे वगैरे आवडत असेल, नाश्त्याचे वगैरे, तर आपण निश्चित तेही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण
हे स्वामी मार्गातूनच आम्हाला हे वेगवेगळे देवस्थानं, त्यानंतर वेगवेगळे असे ह्याची माहिती भेटते आणि आम्ही त्यातून वेगवेगळ्या देवस्थानांना भेट देऊन तिथे जाऊन पूजा अर्चा करून ह्याचे ब्लॉग बनवतो आम्ही. तर तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने, खूप आशीर्वादाने जे आम्हाला अजून प्रोत्साहन भेटण्यासाठी तुम्ही आमचे वेगवेगळे ब्लॉग पाहत जावा, त्यातून आम्हाला प्रोत्साहन भेटेल. काही चुका असतील त्या कळतील, त्या तुम्ही लाईक करा, आमचे जेवढे व्ह्यू वाढेल तेवढं शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, आणि कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही निश्चित सांगत चला, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्ही पाहता. आपण अक्कलकोटला नेहमीच जातो, महिना 2 महिन्याने आपण जातच असतो, तिथलेही मी व्हिडिओ टाकत असते. त्याचप्रमाणे जे माहितीचे व्हिडिओ आहे, उपाय वगैरे नाही का, ते पण व्हिडिओ टाकत असते.
आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना, वडीलधाऱ्यांना घेऊन देवस्थानाच्या ठिकाणी जेवढ्या वेळा जाता येईल, जेवढ्या वेळ देवस्थानामध्ये बसता येईल तेवढं करा.
त्याचप्रमाणे
कारण की आपला धर्म हा सनातनी आहे आणि आपल्या धर्मामध्ये देवांना जेवढं म्हणजे उच्च स्थान आहे तेवढं कशालाच नाही. त्याच्यामुळं आणि आपली मुलं ही जर संस्कारिक आणि म्हणजे चांगल्या त्यांची वाटचाल पुढं भविष्य काळात पुढे वाटचाल चांगली होण्यासाठी त्यांना देवस्थानाच्या ठिकाणी आणा. कारण देवस्थान
कारण काय होतं माहिती आहे का, BP जे श्वसनाचे आजार वगैरे आहेत ते हे मोकळ्या वातावरणात जर आले, हवा इतकी आहे की हो,
वातावरण बघा, आता इथं हवा एवढी आहे, ऑक्सिजनच्या सिलेंडरची कधीच गरज लागणार नाही. कोरोनाचा माणूस इथं आणून नुसता ठेवला ना तरी त्याला बरं वाटेल, इतकं चांगलं वातावरण. हे वातावरण तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार
आणि ACची, फॅनची, कूलरच्या हवेपेक्षाही जर नॅचरल हवा आहे,
गरजच नाही. आता बघा, एक दीडचा दोनचा सुमार झालाय, ऊन एवढं आहे परंतु काहीच जाणवत नाही, कारण ते हवाच तेवढी आहे नॅचरली.
आणि नॅचरल आहे ना हवा, काही म्हणजे असं रसायन मिक्स वगैरे काहीच नाही आहे.
काहीच नाही.
त्याच्यामुळं खरंच अशा निसर्गमय वातावरणामध्ये आपल्या मुलांना घेऊन येत चला. वॉटर पार्क वगैरे इथं तर तुम्ही घेऊन जातात, त्याचप्रमाणे जर देवस्थानाच्या ठिकाणी जर घेऊन गेले.
इथं या अशा अशा ठिकाणी मनं जुळली जातात. जी दुरावलेली मनं आहे, जी मुलं ऐकत नाही किंवा काही नाही, अशा पॉझिटिव्ह वातावरण, ह्याला पॉझिटिव्ह वातावरण म्हणतात. हे वातावरणच पॉझिटिव्ह, इथे निगेटिव्ह काहीच नाही.
पहा, भरपूर ताईंच्या मला कमेंट्स येतात की ताई आमची मुलं ऐकत नाहीत, खूप किरकिर करतात, आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू आहे, आमच्या नवरा बायकोचं पटत नाही किंवा आमच्या सासू सुनांचं पटत नाही, तर त्यासाठी काहीतरी मार्ग सांग, त्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर उपाय जर सांगायचे जर म्हटलं तर हे जे निसर्गाच्या सानिध्यात जर येऊन जर तुम्ही एकमेकांबरोबर सहवास साधला, त्याचप्रमाणे एकमेकांना वेळ जर दिला तरीही तुमचे जे दुरावलेली मनं आहेत संभाषणातून किंवा जे काही छोटे मोठे गैरसमज झाले ते गैरसमज दूर होऊन तुम्ही पुन्हा एकत्र याल, तुमचे नातेसंबंध पुन्हा जोडले जातील. आणि कसं आहे माहिती का, जे BP, sugar, त्याचप्रमाणे जे आत्ता आजार चालू झाले, श्वसनाचे आजार मोठ्या प्रमाणात चालू झालेत. पहा, लहान मुलांनाही खूप सारे आजार चालू झालेले आहेत, हातपाय दुखणे, पायाला गोळे वगैरे येणे, असे भरपूर सारे आजार चालू झालेले आहेत. जे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी सुद्धा असं वातावरणामध्ये येणं खूप गरजेचं आहे. तर निश्चित का सांगा व्हिडिओ कसे वाटतात, कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही सांगा. त्याचप्रमाणे असे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर तेही सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सर्वांनी खंडेरायांचं दर्शन घ्या. थोडं हां ब्लर आहे, हवा खूप आहे ना त्यामुळे.
अगरबत्ती पडल्या होत्या का? नाही, अगरबत्ती पडल्या होत्या. राहू दे सगळे.
मंदिराच्या सभोवतालचं वातावरण बघा. हा कलश आहे मंदिराचा. हे पहा, इकडं गार्डन आहे छान असं. जे लहान मुलांच्या सोबत वगैरे तुम्ही आले, आजी आजोबा जरी असतील त्यांच्या समवेत जरी आले तर पण वेळ घालवण्यासाठी अतिशय छान असं वातावरण आहे. हे पहा, हा सभामंडप आहे, खूप मोठा आहे.
हे बघा, आता इथं जर तुम्ही जर पाहिलं तर बाबूराव उमाजी काळे आणि गणेश उमाजी काळे आणि स्वर्गीय सौ चंदूबाई ताई उर्फ ताई किसनराव काळे स्मरणार्थ काळे बंधूंचे ताई नाना पार्क हे उभं केलं आहे. खूप यांनी म्हणजे ह्या गोष्टीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप मोठं त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस यायचो त्यावेळेस एकदम इथं काहीच नव्हतं आणि आज रोजी पूर्ण खडक होता.
कारण पहिलं आहे ना खडक होता, पूर्ण खडक होता.
त्यांनी जे काम केलंय, बगीचा केलाय, त्यानंतर मुलांना हे केलं, उठायला बसायला, म्हणजे आता इथं आलेला माणूस 1 ते 2 तास जागा सोडू शकत नाही.
त्यांनी भर वगैरे टाकून केले.
म्हणजे ह्या माऊलींचं मानावं तेवढं आभार कमी आहे.
आभार कमीच आहेत.
आणि ह्या माऊलींमुळेच आज रोजी हा परिसर जो काही दिसतोय, मुलांनी लहान मुलांच्या आवाजाने म्हणजे एकदम प्रसन्नमय झालेला आहे, गजबजलेला झालेला आहे.
सुशोभित झालेला आहे, गलबलून गेलेला आहे.
तर इथं तुम्ही भेट द्या, खंडेरायाचं दर्शन घ्या, मुलांना इथं या, सकाळी या, संध्याकाळी या. खूप आता आम्ही तर भर उन्हाचं आहे पण असं जाणवत नाही दुपार झाली आहे म्हणून.
2:30 वाजलेत, दुपारचे 2:30 वाजलेत, पण वातावरण खूप छान आहे. हे पहा, हे नवसाचा घोडा वगैरे आहे ते.
वातावरण खूप छान आहे. तर भेट द्या, नक्कीच भेट द्या. कोण कोणता?
आणि पहा पूर्ण चारही बाजूनी आमच्याकडे डोंगर आहेत. हे पहा, चारही बाजूने डोंगर आहेत, तरीही बागा वगैरे पहा किती हिरव्यागार आहेत. पूर्ण उन्हाळा आहे तरीही, कारण ह्या माऊलींचं सहकार्य आहे या सर्वाला आणि त्यामुळे हे सर्व काही शक्य झालेलं आहे. दाजींनी आत्ताच तुम्हाला सांगितलं. तर निश्चित तुम्हीही अशा ठिकाणी निश्चित भेट द्या, आपल्या परिवाराबरोबर वेळ घालवा. चला व्हिडिओ पहा.
हॅलो, बोला ना. सुट्टी.